Swad Avishkar चॅनलमध्ये मी वैशाली गायकवाड आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट मिक्सरमध्ये श्रिखंड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया ना. यासाठी मी अशा पद्धतीनं दही लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, नॉर्मल आपण नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीनं दही लावतो, दुधात विरजण टाकून 1-2 चमचे, त्याच पद्धतीनं मी हे दही लावून घेतलेलं आहे. एका चाळणीमध्ये कापड टाकून घ्यायचं आहे. शक्यतो पातळ कापड घ्या. यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. या कापडामध्ये आपण दही बांधून ठेवणार आहोत. अशा प्रकारे हे कापड असं एकत्र मुठीमध्ये धरून घेऊन पाणी असे चांगल्या पद्धतीनं पिळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व पाणी पिळून झाल्यानंतर घट्ट गाठ बांधून घ्यायचे आहे. तुम्ही हे बेसिनच्या नळाला सुद्धा बांधून ठेवू शकता. त्याच्यावरती एक प्लेट ठेवून मी हा वरवंटा ठेवलेला आहे. तुम्ही कोणतीही जड वस्तू ठेवू शकता. जवळजवळ 1 तास मी हा चक्का बांधून ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आपण मिक्सरमध्ये श्रिखंड बनवणार आहोत. अतिशय सुंदर होते हे श्रिखंड आणि झटपट होते. एकदा नक्की ट्राय करा. सर्व चक्का मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे. यामध्ये मिक्सरला बारीक वाटलेली साखर अर्धी वाटी टाकून घेत आहे. मी यामध्ये जवळजवळ 1 वाटी चक्क्याला 1 वाटी साखर वापरलेली आहे. यात मी केशर टाकून घेत आहे. तुम्हाला नसेल टाकायचे, नाही टाकले तरी चालेल. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट देखील टाकू शकता. थोडंसं वाटून घेऊन यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी साखर टाकून वाटून घेणार आहे. अशा प्रकारे वाटल्यानंतर मस्तपैकी आपले श्रिखंड तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान ग्लेझिंग आलेले आहे, त्याच्यावरती चकाकी आलेली आहे. हे श्रिखंड एका एअरटाईट डब्यामध्ये घालून मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. लक्षात ठेवा, फ्रीझरमध्येच आपल्याला हे ठेवायचं आहे.
2-3 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा पद्धतीनं श्रिखंड तयार आहे. किती छान क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे. बाजारातल्या श्रीखंडापेक्षाही अतिशय सुंदर ताजं फूट थंडगार श्रिखंड मस्त लागतं. पाहिलं किती सोप्या पद्धतीने झटपट श्रिखंड तयार केलेला आहे आपण. या पद्धतीनं आपला वेळ आणि त्रास दोन्हीही वाचतो, त्यामुळं नक्की या पद्धतीनं ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.